आपण आलेलो आहोत आता सातव्या गणपतीला. हा आहे ओझरचा विघ्नेश्वर. आपण महडवरून डायरेक्ट ह्या गणपतीला आलेलो आहोत. इकडे येण्यासाठी आपल्याला तीन साडेतीन तास लागले.
पुणे नाशिक रस्त्यावर जुन्नर तालुक्यातील हे देवस्थान नारायणगावपासून आठ किमी अंतरावर कुकडी नदीच्या काठी आहे.
जवळजवळ दीडशे किलोमीटरचा प्रवास करून आपण इकडे आलेलो आहोत. आपण आतापर्यंत दर्शन घेतलेल्या मंदिरांपैकी हे सर्वात सुंदर आणि असं डेव्हलप के असं मंदिर आहे. इथे पार्किंगची व्यवस्था पण तुम्ही बघू शकता. भरपूर मोठी पार्किंगची व्यवस्था आहे इथे. आणि हे मंदिर कुकडी नदीच्या तीरावर वसलेलं आहे. खूप सुंदर अशी चौपाटी टाईप तयार केलेली आहे. तुम्ही तिथे बघू शकता. तिथे तुम्हाला सीड्या पण दिसतील, तिकडे जाऊन तुम्ही बसू शकता.
कुकडी नदीच्या विस्तीर्ण पात्राच्या किनारी हे मंदिर असून बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी सतराशे पंच्याऐंशी मध्ये मंदिराची उभारणी केली. भाविकांची विघ्ने हरण करणारा विघ्नहर्ता किंवा विघ्नेश्वर या नावाने अष्टविनायकांपैकी एक असलेला ओझरचा गणराया प्रचलित आहे. मंदिराचा सभामंडप वीस फूट लांबीचा असून गाभारा दहा फूट रुंद आणि दहा फूट लांब आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस अत्यंत रेखीव दगडी दीपमाळा आहेत. सभामंडपात आतील बाजूने आरशांच्या काचांची आकर्षक सजावट पाहायला.
मंदिराभोवती आपल्याला अशी दगडी तटबंदीची अशी भिंत पाहायला भेटते. मंदिराच्या तिन्ही साईडला ही भिंत आहे. समोरच आपल्याला एक दगडी दीपमाळ सुद्धा पाहायला भेटते. दोन दीपमाळा आहेत, एक ह्या साईडला आणि
सांगण्यासारखं विशेष म्हणजे गणेशोत्सव काळात ओझरमध्ये कोठेही घरगुती गणपतीची प्रतिष्ठापना केली जात नाही. गणेश भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या विघ्नहर मंदिरात गणेशोत्सव काळात चार दिवस द्वारयात्रा आणि पालखी उत्सव सुरू असतो.
इथेच आपल्याला महाप्रसादाचं कुपन भेटतं. हे एक वाजेपर्यंतच चालू असतं. जर तुम्ही एकच्या आधी आला तर तुम्हाला इकडनं महाप्रसादाचं कुपन भेटेल. हे तुम्हाला तीस रुपये देऊन हे इकडनं कुपन घ्यायचं आहे आणि मग महाप्रसादासाठी तुम्ही जाऊ शकता.